उत्तर प्रदेशप्रमाणे बुलडोझर पॅटर्न चालणार आहे का? कारण अनधिकृत पब बारवर बुलडोझर फिरवा असं मुख्यमंत्री म्हणाले. तर शिंदे यांचं पुणे पोलीस आयुक्तांना देखील फोन गेलेला, आदेश गेलेले, काय म्हणाल?
पुण्याचं जे ड्रग्सचं जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीरतेने सरकारने घेतलेलं आहे. खरं तर पुण्यामध्ये लाखो तरुण तरुणी हे शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल, पुण्यामध्ये येत आहेत आणि अशा वेळेला त्या ठिकाणी सगळीकडे ड्रग्सचा जो काही सर्रास वापर केला जातोय किंवा जे पकडले गेलेले आहेत, मुळामध्ये यांच्यावर कडक कारवाई करणं सर्व पुणेकरांना अपेक्षित आहे. परंतु आता जर पाहिलं तर त्या ड्रग्स प्रकरण एकीकडे आणि राजकारण दुसरीकडे, तर राजकारणाचं आणि त्यांचं एकमेकांनी मिसळ करण्याचं काही लोक काम करतायत. मी त्यांना विनंती करेल की हा राजकारण हा विषय बाजूला ठेवा. लहान मुलांचं आयुष्य बर्बाद करणारा, एक पिढी बर्बाद करणारा हा ड्रग्सचा जो विळखा पुण्याला पडत चाललेला आहे तो सोडवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. म्हणून मला वाटतं आज मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला आहे की हे जे काही व्यापार करतात किंवा ज्या ठिकाणी ड्रग्स विकल्या जातात त्यांच्यावर डायरेक्ट बुलडोजर फिरवा. आता हयगय करायची नाही, कुणालाही माफी नाही. कोणी जर त्याच्यामध्ये जर आणखीन त्याच्यामध्ये इतर कोणी जर इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे अशी सरकारची भूमिका असल्यामुळं मला वाटतं आता पुण्याला या ड्रग्सच्या विळख्यातून बाहेर काढण्याचा जो काही प्रयत्न आहे त्याला पुणेकरही सहकार्य करतील आणि सर्वच राजकीय पक्षाचे लोक सहकार्य करतील. म्हणून एक चांगली सुरुवात मुख्यमंत्री साहेबांनी केली आणि त्याला सहकार्य हे सर्वांनी केलं पाहिजे अशी आमची त्यांच्याकडे विनंती राहणार आहे.
नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या कोल्ड वॉरचे हे सगळे पडसादे अशी चर्चा झडते. कारण चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात की मी जेव्हा पुण्याचा पालकमंत्री होतो तेव्हा अशा घटना घडल्या नाहीत.
अरे पूर्वी काय होते, काय घडलं किंवा नाही घडलं, आज जे घडतंय त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. हे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून हा विषय संपणार नाही. आपल्याला विषय संपवायचा आहे. आपल्याला ड्रगपासून ते पुन्हा मुक्त करायचं हीच फक्त धारणा असली पाहिजे. म्हणून या सर्व राजकीय नेत्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही एकमेकावर चिखलफेक करण्यापेक्षा एकमेकाच्या हातात हात घालून या कामासाठी पुढं या आणि नसता इतर पक्षाचे लोक सुद्धा मग त्याच पद्धतीने तुमच्यावर टीका करतील, मग त्याला उत्तर देणं आणि त्यांच्या आरोपाचं खंडन करणं हाच एक उद्योग आपल्याकडे राहील. ते न करता सामाजिक कामामध्ये स्वतःला झोकून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एकीकडे संजय राऊत यांचं लक्ष नाशिककडे विशेष बघायला मिळतं, मात्र त्यांचंच असं म्हणणं आहे नाशिक आणि पुणे हे ड्रग्जच्या विळख्यात अडकलेले आहेत.
आणि हा ड्रग्स आहे जो गुजरातमधून नाशिक आणि पुण्यामध्ये येतोय असं.
ड्रग्सचा पैसा कुठल्या पक्षाने वापरला, कुणाची सत्ता होती ते तपासावं लागेल. गृहमंत्री भाजपचा चंद्रकांत पाटलांना ड्रग्जवरून हात झटकता येणार नाही अशी टीका केली.
ड्रग्ज कुठून येतात, कोणत्या राज्यातून येतात, परराज्यातून येतात, परदेशातून येतात, कुठून जरी आले तरी त्यांच्यावर कारवाई ही सरकार करणार आहे. गुजरातकडून येत आहेत म्हणून तर ड्रग माफियाला माफी आहे असा समजण्याचा काही गैरसमज तुम्ही पसरू नका.
पाकिस्तानातून यायचा त्या टायमाला सुद्धा तुमची वाचा कधी उघडली नाही. म्हणून तुम्ही आता कुणाकडून येतो जरी कुठून जरी येत असला तरी आम्ही सरकार त्याला सोडणार नाही, ही भूमिका सरकारची स्पष्ट आहे. म्हणून आता याच्यावर वादविवाद आम्ही घालणार नाही, तर डायरेक्ट कारवाई ही आम्ही केल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. महाराष्ट्राच्या पोलिसांनी गुजरातमध्ये जाऊन ड्रग्ज पकडलेले आहेत हे काही लोकांना आणखी माहिती नाही. म्हणून त्यांच्या माहितीचं सांगतो की कोणत्याही राज्यातून जर इकडे सप्लाय होत असेल तर त्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा कारवाई करण्याची ताकद या मुंबई पोलिसांमध्ये आहे.
साहेब, आता मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत.
काल सरकारने एक चांगली योजना जाहीर केलेली आहे. तुम्ही जर पाहत असाल तर ग्रामीण भागामध्ये असलेल्या मुली काही लोकांना हे डोईजड झाल्यासारख्या वाटतात. त्यांचा खर्च कसा करणार, त्यांना शिक्षण कसं देणार, हा जो काही प्रश्न भेडसत होता. एक तर मुलींचं शिक्षण KG to PG पर्यंत आपण फ्री केलेलं आहे, त्याचा आता या विधानसभेमध्ये त्याचा परिपत्रक त्याचा निघणार आहे. दुसरं, त्या मुलींना शिक्षण घेण्यापासून वंचित न राहता यावं यासाठी या सरकारने लेक लाडकी योजना आणलेली. दरमहा 1500 रुपये त्यांना जर जेव्हा मिळतील त्या टायमाला त्यांच्या घरावर किंवा त्यांच्या कुटुंबावर कोणताही बोजा राहणार नाही. त्यांना सुद्धा आपल्या मुलीने शिकलं पाहिजे हा आत्मविश्वास त्यांच्यात बळावेल. म्हणून या योजनेचं प्रत्येक पक्षाने, प्रत्येक नागरिकाने स्वागत केलं पाहिजे.
मराठा आंदोलनासंदर्भातला प्रश्न आहे. जरांगे पाटील यांनी भुजबळांवरती आरोप केले, ते म्हणतात की दंगली घडवण्याचा जो कट आहे तो भुजबळांचा आहे.
मराठा आरक्षण संदर्भामध्ये मी आंदोलक कोणत्याही पक्षाचा असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा असो, सर्वांना विनंती करणार आहे, विशेषतः जरांगे पाटलांना पण, हाकेंना पण आणि इतर सर्वच नेत्यांना, की कृपया यात राजकारणाचा शिरकाव होऊ देऊ नका. काही लोक आपल्या आंदोलनाचा फायदा घेऊन एकमेकाच्या मध्ये भांडणं कशी लागतील याचा प्रयत्न करतायत. हे जे डोमकावळे बसलेले आहेत हे तुमचा वापर करता कामा नये, याचं फक्त ध्यानात ठेवा. यांच्यामुळं आपल्या समाजामध्ये जे आपण सर्वजण एकत्र चांगल्या पद्धतीने राहतोय हे काही लोकांना पाहवत नाही. ज्यांनी सत्तेमध्ये 40 वर्ष 50 वर्ष भोगलीत त्यांनी या इतर सर्व समाजासाठीच, मराठा समाज असो, धनगर समाज असो, इतर ओबीसी समाज असो, यांना काहीही दिलेलं नाही, हे रेकॉर्ड आहे. म्हणून आता जे काही आज शिंदे सरकार देतंय ते यांना सहन होत नाही, कुणबींच्या नोंदी यांना सहन होत नाही. म्हणून यांना आता कसं या समाजामध्ये भांडणं लागतील हा यांचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला कृपया गांभीर्याने घ्या आणि समाजामध्ये भांडण लागणार नाही याची काळजी घ्या. कोण तेल ओतत असेल तर त्याचा बंदोबस्त सुद्धा हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण यावर प्रकाश आंबेडकर यांनी पण प्रश्न उपस्थित केला आणि ते शरद पवारांना विचारतायत की शरद पवार हे नेमके कुणाच्या बाजूने आहेत, मराठ्यांच्या बाजूने आहेत की ओबीसी जे म्हणतात त्याला त्यांचं समर्थन आहे?
शरद पवार साहेब हे ना आरक्षणाच्या बाजूने आहेत, मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, ना ओबीसी आरक्षणाच्या बाजूने आहेत. त्यांना या समाजामध्ये तेढ निर्माण कसं होईल हे त्यांच्याकडे लक्ष आहे त्यांचं. म्हणून ते कधीतरी एखाद्या वेळेला सूचक वक्तव्य करून त्यामध्ये आणखीन काय भडकवता येईल याचा प्रयत्न करतायत. सरकारमध्ये असताना पुलोद सरकार आहे आमचं, पुरोगामी सरकार आहे आमचं, मग हे सगळे वंचित का राहिले हा प्रश्न त्यांना आहे. म्हणून त्यांनी सुद्धा या समाजाला वेठीस धरलं होतं. म्हणून अशाने आता ते कोणत्या साईडने जाणार नाही, परंतु मतं कसे आपल्याकडे वळतील याचा ते प्रयत्न करतील. म्हणून त्यांच्या भूमिकेबद्दल कधीही कोणीही गॅरंटीने सांगू शकत नाही की शरद पवारांनी भूमिका घेतली ती खंबीरपणे घेतली असेल, ते कधी बदलू शकतात. म्हणून त्यांच्या भूमिकेला आताच्या घडीला तरी कोणताही अर्थ राहणार नाही.
तर जातीय राजकारण, जातपात या राजकारणामुळे बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हे राज्य पिछाडीवर होते. महाराष्ट्रात देखील आता तसे सुरुवात झालेली आहे जातीय राजकारण घडायला. आपण प्रतिनिधित्व करताय एका मतदारसंघाचं, तिथे देखील मोठ्या प्रमाणात जातीपाती मानल्या जातात. काय वाटतं एकंदरीतच हे संपूर्ण हे चित्र पाहता?
म्हणून मी सर्व समाजाच्या घटकांना आवाहन करतोय की कृपया या राजकारणाचं लोण आपल्या गावखेड्यामध्ये जाता कामा नये. सर्वजण आनंदाने राहतायत, सर्वजण आनंदाने राहतायत आणि महाराष्ट्र याची एक वेगळा इतिहास आहे, याची एक वेगळी संस्कृती आहे. शिवाजी महाराजांच्या सत्तेमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक होते, सर्वांनी मिळून हे सरकार हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. म्हणून आपणही शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपणही त्यांचा आदर्श मानतो आहोत, म्हणून त्या पद्धतीनेच आपलंही व सगळ्यांचं वर्तन असलं पाहिजे. अनेक ठिकाणच्या तक्रारी आता यायला सुरुवात झालेली आहे. यांनी याला काळं फासलं, त्यांनी त्याला मारलं, त्यांनी त्याला शिव्या दिल्या, हे जे काही प्रकार आहेत हे आता घडता कामा नये. एकदा का ही दरी पडली ही पुन्हा बुजल्या जाणार नाही किंवा एक होणार नाही. म्हणून आता आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.
लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भामध्ये चांगलं यश तुम्हाला मिळालं आहे, चांगली मतं जी आहेत ती मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. येत्या काळामध्ये 12 जागांवर विधानसभेमध्ये तुम्ही निवडणूक लढवणार आहे असं कळतं आहे. काय एकूण माहिती आहे, कशा प्रकारे विदर्भामध्ये शिवसेना ही समोर जाताना पाहायला मिळेल?
शिवसेना अत्यंत चांगल्या पद्धतीने आपले पावलं टाकेल, परंतु निश्चित महायुतीमध्ये असताना इतर पक्षांच्या बरोबर सहकार्य करण्याची जी काही भूमिका आहे तर एक विचार घेऊन एकत्रित बसून यावर सर्व निर्णय घेतले जाईल. अकेला चलोरीची आमची भूमिका नाही, तर महायुती म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुका लढणार आहोत.
दुसरीकडे विधान परिषदेच्या जर का जागा पाहायच्या तर 11 जागा आहेत, मात्र एकूणच महायुतीला 9 जागा पाहिजे आहेत. तुमच्याकडनं देखील 2 जागांची मागणी होते आहे, भाजपकडनं देखील 5 जागांची मागणी होते आहे. नेमकं कशावर घोडं अडलंय, किती जागांचं वाटप हे होऊ शकतं? 8 जागा कोट्यामध्ये बसतायत, मात्र अजून एक जागा जी आहे ती अतिरिक्त लढवण्यासाठी तयारी जी आहे ती पाहायला मिळते आहे. कुठं मतभेद दिसत आहेत?
नाही, मतभेद वगैरे काही नाही. महायुतीमध्ये सर्वजण एकत्रित बसून निर्णय घेतील. मला वाटतं त्याला जो काही कालावधी आहे तो कालावधी अत्यंत चांगला कालावधी त्यांना मिळतोय आणि त्यामध्ये एकदा चर्चा होऊन फायनल हा निर्णय होणार आहे. उलट आघाडीमध्ये जे काही बिघाडी झालेली आहे, काँग्रेस आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि आता इतर पक्षांना त्यांच्याबरोबर फरफटत जावं लागण्याची जे काही त्यांचं आता मानसिकता झालेली आहे, म्हणून आघाडीमध्ये बिघाडी होऊ शकते, परंतु महायुती ही एकत्रितपणे एक संघपणे ही निवडणूक लढवणार.
विधान परिषदेची निवडणूक ही बिनविरोध होईल की पुन्हा एकदा घोडेबाजार पाहायला भेटेल?
आम्हाला तरी असं वाटतं की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. जर बिनविरोध झाली तर हे जे काही घोडे बाजार वगैरे हा जो काही शब्द प्रचलित झालेला आहे तो कुठेतरी खंडित होईल आणि जो लोकप्रतिनिधी त्या विधान परिषदेमध्ये जाईल त्यालाही अभिमानानं सांगता येईल की मी पक्षाच्या आदेशानुसार या सभागृहात आलो आणि म्हणून त्या निष्ठेनं तो सुद्धा काम करू शकेल.
नाही, पण काँग्रेस म्हणते की आम्ही 11 पैकी 3 जागा लढवणार आहेत आणि जी माहिती मिळते त्यानुसार त्यांनी आपले उमेदवार सुद्धा जाहीर केलेत. नसीम खान, माणिकराव ठाकरे आणि काकासाहेब चौधरी यांना उमेदवारी दिली जाईल. मग अटीतटीचा सामना होईल.
काँग्रेस आता एक नंबरचा पक्ष आहे ना आघाडीमध्ये. काँग्रेस आता एक नंबरचा पक्ष झालेला आहे आणि म्हणून हे जे काही बाकीचे लोक वल्गना करतायत त्यांना त्यांच्या पाठीशी जावंच लागेल. जर गेले नाही तर काँग्रेस आपली ताकद दाखवायचा प्रयत्न करेल. मग त्यावेळेला कोणाची मतं फुटतायत, कोण कोण विकल्या जातोय, कोण घोडेबाजारीच्या रेसमध्ये आहे ते त्यावेळेला कळेल.
बरं, अजित पवार यांच्या पक्षातले बरेचसे नेते आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर आता शरद पवार यांच्या पक्षात येण्यासाठी इच्छुक आहे अशी माहिती मिळते आणि निधी वाटपासाठी हे सगळे थांबलेत असं सुद्धा बोललं जातंय, याचा गाजावाजा होतोय, काय म्हणाल?
आजकाल तो रोहित पवार सुद्धा हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे आजकाल त्याचे अंदाज बांधायला सुरुवात करतोय. पाऊस पडेल, जोरात पडणार, मुसळधार पाऊस पडेल. पडला का मुंबईत पाऊस? नाही पडला. तसाच तो रोहित पवारच आहे. एखादं बातमी सोडून द्यायची आणि मग आता ते कसे चलबिचल होतील, मग अधिवेशनानंतर कसं कसं यांचं वापसी होईल, या सगळ्या कल्पनेचा भडीमार तो मीडियाच्या मार्फत करायचा प्रयत्न करतोय, परंतु तसं काही होणार नाही. अजितदादाचे आमदार सर्व त्यांच्याबरोबर खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
तर काल अनिल परब म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या आमदारांनी मागणी केली आहे, जी मागणी खरं तर खूप महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी लोकांना 50% घरं आरक्षित ठेवली पाहिजे, जेणेकरून मराठीचा जो टक्का घसरत चाललाय तो स्थावर राहील आणि मराठीचा टक्का वाढेल मुंबईमध्ये. कसं बघताय या मागणीकडे?
बघा, मागणी अत्यंत चांगली आहे, मागणीबद्दल विरोध नाहीये. मागणी ही खरं तर हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. मराठी माणूस या मुंबईमध्ये राहायला पाहिजे हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. परंतु या लोकांनी ज्यांनी 25 वर्षे या महानगरपालिकेमध्ये सत्ता भोगली त्यांनी टक्केवारीच्या या गडबडीमध्ये तो विषय बाजूला सारून इतर लोकांना मुंबईमध्ये कब्जा करायला भाग पाडलं. आज मुंबईचा माणूस, माझा मराठी माणूस आज बेलापूरला आहे, कुठं वसईच्या पुढं आहे, त्याला किती त्रास होत असेल किंवा किती यातना भोगावं लागत असेल याची कल्पना केलेली बरी. म्हणून जर मराठी माणूस जर इथं राहिला असता तर या मुंबईचं चित्र काही वेगळं दिसलं असतं. परंतु सरकार यावर सुद्धा लक्ष ठेवून आहे आणि सरकार निश्चितच मराठी माणूस कसा मुंबईत येईल याचा प्रयत्न करते. राजकारणासाठी तुम्ही मराठी माणसाचा वापर करू नका. निवडणुका आले का मराठी माणूस तुम्हाला आठवतो? निवडणुका आला का मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार आहे असं तुम्हाला आठवतं? मग तुम्ही त्याच्यावर भाषणं करता आणि हे निवडणुका जशा संपल्या कोण मराठी माणूस ही जी काय तुमची दुपट्टी भूमिका आहे त्याला आमचा विरोध आहे. आता मराठी माणसाचा जो टक्का आहे तुम्ही या लोकसभेला पाहिला तर तो टक्का सर्व आमच्याकडे जेव्हा परिवर्तित झालाय त्यामुळे यांचे धाबे दणाणलेले आहेत. परंतु मराठी माणसाला वाऱ्यावर सोडणार नाही हा सरकारचा खंबीर निर्णय आहे. आणि म्हणून तुम्ही आता मराठी माणसाची साईड घेऊ नका. मराठी माणसाची जी काही अपेक्षा आहे की मला मुंबईत घर पाहिजे ते पूर्ण करण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे महाविकास युती करेल.
सर, मुख्यमंत्री दिल्लीला गेले होते अशी माहिती मिळते आणि तिथे त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली अशी सुद्धा माहिती मिळते सूत्रांकडून आणि कॅबिनेट विस्तारावरती त्यांची चर्चा झाल्याचं सुद्धा बोललं जात आहे, पण अद्यापही ग्रीन सिग्नल केंद्रातून आलं नाहीये. कसं पाहताय?
नाही, आता 2 दिवसापासून जर पाहिलं तर अनेक लोक, नेते लोक जे आहेत ते दिल्लीला गेले होते. वेगवेगळ्या विषयावर त्यांची चर्चा झाली असावी आणि मला वाटतं विस्ताराची सुद्धा चर्चा झाली असावी, परंतु त्याची अधिकृत माहिती नसल्यामुळं त्यावर भाष्य करणं उचित होणार नाही.
ओके.
सर, एकूण जर बघितलं तर सध्या आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता शिवसेना जास्तीत जास्त जागांवर कशी निवडून येऊ शकते याचं गणित जे आहे ते एकनाथ शिंदे यांनी दिल्लीसमोर मांडलं असल्याचं देखील कळतं आहे. त्या अनुसरून जागा देखील जास्त मागणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. यात कितपत तथ्य?
बघा, कोणताही पक्ष असो तो आपल्या जागा वाढतील कशा याकडे प्रयत्नशील असतो आणि शिंदे साहेबांनी जर तशी भूमिका घेतली असेल तर त्यात काही गैर नाही आहे. भाजपही ती भूमिका घेते, राष्ट्रवादी ती भूमिका घेते, म्हणून भूमिका घेणं गैर नाही आहे. आणि जेव्हा मागणी करताना जर बेस असेल तर त्या मागणीला नकार देताना सुद्धा इतरांना विचार करावा लागतो. म्हणून आमची तर भूमिका हीच राहणार आहे की आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून आणून या इथे आपला युतीचं सरकार कसं प्रस्थापित करता येईल याचा आमचा प्रयत्न आहे.
पण जसं लोकसभेला ऐन टायमाला जागा निश्चिती झाली होती तशी गडबड पुन्हा होऊ नये यासाठी आधीच घेतलेली ही खबरदारी म्हणू शकतो.
आता गडबड होणार नाही, आता सर्वे होणार नाही, आता सर्व जागेचं वाटप लवकर होईल आणि सर्व उमेदवार लवकर जाहीर केले जातील. आता गाफील राहून चालणार नाही. म्हणून उमेदवाराला तयारीसाठी असलेला वेळ किंवा काही इतर गोष्टी युतीच्या जे काही बोलणीचा वेळ हा आताचपासून ठरला गेलेला आहे आणि लवकरच या बोलणी पूर्ण होतील आणि महायुतीचे उमेदवार सुद्धा लवकर जाहीर होतील.
म्हणजे भाजपच्या सर्वेनुसार ज्या तुमच्या पक्षातील ज्यांचे तिकीट कापले होते ते चुकीचं होतं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आता तो झाला विषय गेला, तो आता तो विषय संपला. आता तोच तो विषय घेऊन चघळण्यात काही अर्थ नाही. झालं ते झालं. आम्ही एकदा मान्य केलं की आमच्याकडून झालेली ती चुकी होती, आता ती चुकी दुरुस्त करण्याचा हा वेळ आलेली आहे आणि ते आम्ही चुकी दुरुस्त करू.
सर, महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांपेक्षा दुधाच्या किमती या जास्त आहेत, मात्र याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही आणि सर्वाधिक जास्त किंमत ही अमूल दुधाची आहे.
ठीक, ओके.
त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करतात. तुम्ही या संदर्भात काही मागणी करणार का? विधानसभेमध्ये तुम्ही बाजू मांडणार का?
शेतकऱ्यांच्या दुधासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत. मला वाटतं येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याची घोषणा सुद्धा केली जाणार आहे.
ठीक, ओके.